राज्यभरात आज शिक्षकांसाठी TETची परीक्षा होती. अकोल्यात आज अनेक TET परीक्षार्थी परीक्षा केंद्रावर वेळेत न पोहोचल्याचं कारण देत प्रवेश नाकारण्यात आला आहे. परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरू होण्याच्या अर्धा तास आधी येण्याचं बजावण्यात आलं होतं. मात्र बाहेर गावावरून आलेल्या अनेक परीक्षार्थींना 5 मिनिटांचा वेळ झाल्यामुळे परीक्षा केंद्राच्या आत सोडण्यात आलं नाही. त्यामुळे अकोल्यात या परीक्षेसाठी एकूण 14 केंद्रे होती. समर्थ पब्लिक स्कूल आणि स्कूल ऑफ स्कॉलर्स यांसह इतर अनेक केंद्रांवर हा प्रकार घडला आहे. त्यामुळे परीक्षार्थींना परीक्षेपासून मुकावं लागलं आहे. परीक्षा केंद्रावरील अव्यवस्थेमुळेच परीक्षा केंद्रावर पोहोचायला उशीर झाल्याचा आरोप परीक्षार्थ्यांनी केला आहे.
सर, आम्ही इथे समर्थ पब्लिक स्कूलला TET exam द्यायला आलेलो होतो. परीक्षेचा टायमिंग होता 10:30, तर आम्ही इथे 10 वाजून 10 मिनिटांनी पोहोचलो आणि तिथे मेन्शन केलेलं होतं की 10 वाजून म्हणजे परीक्षा एक्झामच्या 20 मिनिट आधी यायला पाहिजे होतं. तर नेमकं मी 10 वाजून 7 मिनिटांनी इथे 3 मिनिट बाकी असताना सुद्धा त्यांनी जेव्हा गेटमध्ये जायचा प्रयत्न केला, त्यांनी कर्मचाऱ्यांनी गेट बंद करून ढकलून दिलं अक्षरशः आम्हाला आणि रिक्वेस्ट केली की सर आतमध्ये घ्या, म्हणजे 20 मिनिट आधी आलेलो आहे आम्ही कॅम्पसमध्ये, तरी त्यांनी आम्हाला आतमध्ये घेतलं नाही आणि अक्षरशः ढकलून दिलं. सर, इतर सेंटरवर सर्व सेंटरवर सर्व कर्मचाऱ्यांनी बाकीच्या स्टुडंटला 10 म्हणजे 10:30पर्यंत आतमध्ये घेतलेलं आहे. फक्त याच स्कूलला असं केलं कर्मचाऱ्यांनी की आम्हाला आतमध्ये घेतलेलं नाही आहे. सर, आम्ही एक वर्षाची एवढी स्टडी करून आमचं हे जे नुकसान होणार आहे हे कोण भरून देणार आहे? इथले जे कर्मचारी आहे यांनी आम्हाला आतमधून ढकलून दिलं आणि हे जे नुकसान आहे इथलं या कर्मचाऱ्यांनी भरून द्यावं आणि ही एक्झाम रद्द करण्यात यावी. कारण इथे सर अक्षरशः 20, 25, 30 स्टुडंट होते. प्रेग्नेंट लेडीज होत्या, कोणी प्रेग्नेंट होत्या, कोणी छोटे छोटे मुलं घेऊन आलेल्या होत्या. हे सर्व स्टुडंट वापस गेलेले आहेत आणि बाहेर गावून आले आले होते काही स्टुडंट, त्यांच्यासाठी पार्किंग एरिया नाही, त्यांना गाडी पार्किंग करायला दूर जावं लागलं, त्याच्यामुळे त्यांना पार्किंग करण्यामध्ये वेळ गेला 5 मिनिट.
मी या ठिकाणी आले तेव्हा गेट बंद होतं आणि मी तर या ठिकाणी 10 वाजून 10 मिनिटांना आलेले आहे आणि असे कुठलेच रूल्स नाही की प्रशासनावरती विद्यार्थी तो परीक्षेसाठी आलेला जर वेळेत हजर आहे तरी घेतलं गेलं नाही, कारण पेपर आहे 10:30चा आणि या ठिकाणी आम्ही 10 वाजून 10 मिनिटांनी हजर आहे. आमच्यासमोर गेट बंद करण्यात आलं आणि आम्ही विनवणी करून सुद्धा इथला समर्थ पब्लिक स्कूल या सेंटरचा कुठलाही कर्मचारी येऊन आमच्याशी बोलायलाही तयार नाही. आम्ही इतक्या विनवण्या केल्या, पोलीस प्रशासन आलं, ते त्यांनी सुद्धा आतमध्ये जाऊन मॅडमला बोलले की बसू द्या, कारण आम्ही या ठिकाणी फक्त 20 ते 25 विद्यार्थी इथं बाहेर उभा आहो आणि गेल्या 10 वाजून 10 मिनिटापासून आम्ही विनवणी करून सुद्धा म्हणजे पेपर झाला असता, आमचा वेळेत पेपर झाला असता तरीसुद्धा आम्हाला पेपर देण्यापासून वंचित ठेवलं. याला जबाबदार समर्थ पब्लिक स्कूल इथला प्रत्येक कर्मचारी याला जबाबदार आहे.